नमस्कार मित्रांनो, हे आहे कर्जत तालुका. आज मी आलो आहे कर्जत तालुक्यामध्ये. कर्जत तालुक्यामध्ये हे बस स्टँड आहे कर्जत तालुक्याच्या इकडे. आणि या साईडला इकडून लगेच इकडं रस्ता जातो, इकडच्या साईडने जामखेडला, इकडून जातो पुणेला, श्रीगोंदा कर्जत ह्या मार्गे इकडे जातो आणि इकडच्या मार्गे जामखेड बीड ह्या साईडला जातो. इकडं बस स्टँड आहे, इकडे गाड्या उभा राहतात आणि इकडं मूर्ती आहेत, सगळ्या देवांच्या मूर्त्या आहेत. बघू शकता अशा प्रकारे मूर्ती आहेत. सगळ्या भक्तांची मूर्ती इथं केलेल्या लावलेल्या आहेत.